पारनेर तालुक्यात राळेगण थेरपाळ इथं दिवसा दुपारी 2च्या सुमारास बंगल्याचा कडीकोयंडा तोडत 7.5 लाखांचा ऐवज लंपास केल्याची घटना घडल्यानं कुकडी लावला <clears throat> repeat Kukadi कालवा पट्ट्यात नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झाले. रविवारी दुपारी शिरोळ निघोज महामार्गालगत राळेगण थेरपाळ डोमे वस्तीवर अज्ञात चोरट्यांनी बंगल्याचा कडीकोयंडा तोडत घरातील कपाटे, ड्रॉवर, टेबल आणि इतर सामानाची उचकापाचक करत यांनी बांधकाम मजुरांचे मालाचे देण्यासाठी आणलेले सुमारे 5.5 लाख रुपये रोख, 1.5 ते 2 लाख रुपये सोन्याचे दागिने असा 7.5 लाख रुपयांचा ऐवज लंपास करून पोबारा केला असल्यानं राळेगण थेरपाळ परिसरात भीतीमध्ये नागरिकांची सध्या खळबळ उडाली आहे. नारायण डोमे आपल्या पत्नीसह बंगल्याला कुलूप लावून आपल्या शेतात डाळिंब तोडण्यासाठी गेले असता चोरट्यांनी भर दुपारी डाव साधत डोमे यांच्या घरावर पाळत ठेवून सदर जबरी दरोडा टाकला असल्यानं डोमे यांनी ही सविस्तर माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पारनेर पोलिसांनी हालचाली करत श्वान पथक बोलावलं, मात्र त्यांना नेहमीप्रमाणेच अपयश आलं. कुठल्याही चोरट्यांचा माग लागू शकला नाही. फिर्याद पारनेरला येऊन द्या, पोलिसांचे पीडितास फरमान. वयस्कर नारायण डोमे फिर्याद देण्यास गेले असता फिर्याद घेण्यास उशीर करत रात्री 11 वाजवले. सोन्याच्या पावत्या आहेत का, तरच सोन्याचा उल्लेख करा. स्वतःच्या घरी चोरी होऊनही आरोपीसारखे डोमे यांना रात्री 11 ते 12 वाजेपर्यंत बसून ठेवलं. पारनेर पोलीस ठाण्याचा प्रताप सध्या नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळत आहे. पारनेर तालुक्यात काही काळ थांबलेल्या चोऱ्या दरोड्यांचं सत्र पुन्हा तपास रिपीट पुन्हा सुरू झाल्याने तपास मात्र लागत नसल्यानं पारनेर पोलिसांची यंत्रणा निष्क्रिय असल्याची भावना नागरिकांमधून निर्माण होत आहे. Gavkari news, Vinod Gaikwad, Parner.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.